मुंबई महापालिकेचा महापौर महायुतीचा होणार संजय राऊत यांच्या बुद्धिमत्तेची चाचणी तिसरीत करावी लागेल अशी शिलार संजय राऊत यांच्या बुद्धिमत्तेची चाचणी तिसरीत करावी लागेल हिंदीबाबतची कार्यवाही याबाबतची कार्यवाही उद्धव ठाकरे यांच्या काळात झाली आहे संजय राऊत कितीही वाचवत असले तरी आता उद्धव ठाकरे काढू शकत नाहीत अशी टीका मंत्री आशिष शेलार यांनी कोल्हापूरमध्ये केले आशिष शेलार यांनी म्हटले की कोण काय मोर्चा काढते हा त्यांना अधिकार आहे हे सर्व अनाकलनीय आहे कारण सर्व कागदपत्र जनतेच्या समोर असल्याचं ते म्हणाले मराठीसाठी कट्टर पण विद्यार्थी हितासाठी कटिबद्ध असल्याचं ते म्हणाले देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार एकनाथ शिंदे हे तिघे एकच बोलत आहेत आजची माझ्या महाराष्ट्रातील विद्यार्थी तीन भाषा शिकतात जो विषय नाही तो विषय काढला जात आहे आम्ही विद्यार्थी हिताचं काम करतोय त्यांना मोर्चा कडून हित वाटत असेल तर मुंबई महापालिकेचा महापौर महायुतीचा होणार आहे असं शेलार यांनी म्हटलं आहे अनाकलन यासाठी कारण शक्ती कुठलीच नाही हिंदी भाषेत नाही मराठीची पूर्ण शक्ती आहे तरी या गोष्टी का घडत आहेत म्हणून अनाकलनीय आणि अनाट यासाठी ना ना की जी आर मध्ये स्पष्टता आहे सर्व गोष्टी रेकॉर्ड वर स्पष्ट दिलेल्या आहेत आणि मग अशा पद्धतीच्या अनाकलनीय आणि अनाठही गोष्टी याचा समाजही विचार करेल असं आमचं पक्षांना या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन केलं राष्ट्रवादी शरद पवार गटानं देखील आता आपण या सगळ्या मोर्चा मध्ये सहभागी होणार असतात कोण कोणाला आवाहन करतं कोण कोणाबरोबर राहतं ते मोर्चात राहतं का मोर्चा बाहेर राहतं हे सगळं महत्वाचा मुद्दा नाही महत्वाचा मुद्दा राज्यामध्ये मराठीचीच शक्ती आहे हिंदीची सक्ती नाही त्रिभाषा सूत्रामध्ये विद्यार्थ्यांचं हित आहे त्रिभाषा शिक्षणामध्ये आणि प्राथमिक शिक्षणामध्ये या राज्यात चालूच चा आहे जी अन्य माध्यमांच्या शाळा राज्याच्या आहेत म्हणजे स्टेट बोर्डाच्या एडेड आणि बरोबरीने सेल्फ फायनान्स या तिन्ही मध्ये आजही राज्यामध्ये तीन भाषा शिकवली जाते याचा थोडा अभ्यास या अभ्या मंडळींनी करावा याच राज्यामध्ये सी आय सी एस सी, एस सी बी केम्ब्रिज सीबीएसी माझीच मराठी मुलं महाराष्ट्रातली तीन भाषा शिकतायत त्यामुळे नवीन काही चालू नाहीये म्हणून म्हटलंय अला कल्याने अनाठी आहे भाजपची भूमिका स्पष्ट आहे मराठी साठी कट्टर आणि हिंदुस्थानी भाषाचे खुणी नाही आम्ही मराठीचे कट्टर पण विद्यार्थी हितात कुठलंही तडजोड नाही पण महायुद्धीमध्ये कुठेतरी एक वाक्य त्यामध्ये दिसत नाही कारण देवेंद्रजींचं म्हणणं आहे की हा अनिवार्य नाही एकनाथ शिंदे म्हणत की अनिवार्य हा शब्द आम्ही काढून टाकला दुसऱ्या बाजूला अजितदादा म्हणतात की पाचवी पर्यंत या विषयी कुठलीही सक्ती नको पाचवी नंतर देखील ऐच्छिकच असा असं एकच बोलतायत गैरसमज करू नका अनिवार्यता काढली या तिघांच्याच सरकारने आणि त्यामुळे सक्ती नाही जे दादा म्हणतायत तेही सत्य आहे कारण पाचवी सहावी सातवीची सक्ती काढली म्हणजे मी म्हटलं आणि ती पर्याय केली म्हणजे दादाही तेच म्हणत जे जी आर म्हणतोय आणि जी आर मध्ये काय म्हटलं हेच केलेला निर्णय देवेंद्रजी आणि एकनाथजी म्हणतात लहान काढण्याची वेळ आहे हाही गैरसमज आहे वीस टक्के विद्यार्थी माझ्या महाराष्ट्रातले मराठी आजही तीन भाषा शिकतायत यांच्या गावातही नाहीये या विषयावर तर येतही नाहीयेत पहिली गोष्ट ही तिने समजून घेतली पाहिजे दुसरा अन्य भाषांच्या माध्यमाच्या शाळा या चालूच आहेत त्या माध्यमात ते शिकतायत इंग्रजीत शिकतायत आणि हिंदी त्यांचा विषय पुढचा मुद्दा असा आहे की याच्यावर तज्ज्ञांनी अभ्यास केला आणि यापुढेही पहिली ते चौथी या धोरणात स्पष्ट आहे जरा वाचण्याचा त्रास या मंडळीने घेतला पाहिजे ही तोंड ओळख तोंडी भाषा म्हणून आहे जी आज गल्लोगल्ली गावोगावी पण आहे आणि म्हणून तोंड ओळख कोंडी भाषा त्याच्यावर दबाव पडेल म्हणून लिखाण पठन वाचन असा चौथीपर्यंत भागच नाहीये आणि त्यामुळे जो विषयच नाहीये तो विषय निर्माण केला जातोय विद्यार्थ्यांना मराठी मनाला आणि महाराष्ट्राला थेट आम्ही आमची गोष्ट पोचवर्थी नाही असं वेगळा त्यांनी त्यांचा ठरवावं आम्हाला विद्यार्थी जे सरकारला वाटतं ते आम्ही केलं त्यांना वाटत असेल विद्यार्थी इथे आहे त्यांनी त्याची बाजू मांडत ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई